नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. शेतकरी कर्जमाफीवर जिल्हा बँकांची बैठक, अलिबागमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा संपन्न. आमदार बच्चू कडूंची प्रमुख उपस्थिती. कर्जमाफी अंमलबजावणीतील अडचणींवर मंथन. खेडेकर रत्नागिरी जिल्हा संयोजकपदी नियुक्त. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचं रणशिंग फुंकलं. प्रदेशाध्यक्षांनी व्यक्त केला विश्वास. चिपळूण, खेड, गुहागरमध्ये विजयाचं लक्ष. ओंकार हत्तीला पकडण्यास परवानगी, उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. कोकणातील जनतेला दिलासा, पिकांचं मोठं नुकसान थांबणार. हत्तीच्या अधिवासावर निर्णय लवकर. आणि महाडमध्ये राजकीय भूकंप, राष्ट्रवादीला मोठा धक्का. शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. जगताप कुटुंबाला रामराम, शिवसेनेची ताकद वाढली. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्य शासनाच्या प्रस्तावित शेतकरी कर्जमाफी योजनेवर महत्त्वपूर्ण चर्चा करण्यासाठी आज रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे जिल्हा मध्यवर्ती बँकांची एक बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला राज्यातील विविध जिल्हा बँकांचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या या योजनेची प्रभावी अंमलबजावणी कशी करावी यावर सखोल विचारमंथन झालंय. या बैठकीला प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि आमदार बच्चू कडू हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका मांडत कर्जमाफीतील त्रुटी दूर करण्यावर भर दिलाय. या बैठकीत कर्जमाफीच्या अंमलबजावणीतील अडचणी, तांत्रिक बाबी आणि सुधारणांवर साधक बाधक चर्चा झाली आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी योग्य उपाययोजना करण्यावर सर्वांचं एकमत झालंय. या बैठकीतून समोर आलेल्या सूचना राज्य सरकारला पाठवण्यात येणार असून यामुळे कर्जमाफी योजना अधिक सुटसुटीत होईल अशी अपेक्षा आहे.
कर्जमाफी होते वेगळ्या झाली, पण यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रात पंच्याण्णव टक्के दुष्काळ पडलाय, ओला दुष्काळ पडलेला आहे आणि त्याच्यामुळे वेगळी परिस्थिती आहे. त्या ओल्या दुष्काळामुळे कोकणामध्ये आमचं पीक चांगलं आलं होतं, परंतु तिथे पण मोठ्या प्रमाणात शेवटच्या टप्प्यात पाऊस पडलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी एक वेगळी बैठक झाली. या बैठकीमध्ये आज धोर एक धोरण ठरवलं गेलं आणि पुढल्या एक नजीकच्या आठवड्यात, येणाऱ्या आठवड्यात पुणे मध्यवर्ती बँकेमध्ये सगळ्या मध्यवर्ती बँकेचे एम डी त्या ठिकाणी एकत्र येतील, ते धोरण ठरवतील. काही चेअरमन पण जे आहेत ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि ते धोरण ठरवताना त्यांचा विचार याला उपयोगी पडतील ते त्या ठिकाणी हजर राहतील आणि हे धोरण घेऊन जेणेकरून ही कर्जमाफी करत असताना ती शेवटच्या थरापर्यंत पोचली गेली पाहिजे आणि योग्य माणसाला मिळाली पाहिजे, या धोरणात अंतर्भूत होतील असं मला वाटतं.
सरकारकडे मुळात पैसा आहे का?
कसं आहे, तुम्ही तुमच्या इथं जर लग्न असलं तर पहिल्या पंक्तीत कोण बसावं हे तुम्ही ठरवता बऱ्यापैकी. म्हणून सरकारनं आता पहिल्या पंक्तीत कमी पैशात कोणाला पहिले बसवलं पाहिजे ते ठरवलं पाहिजे ना. त्याची पहिली पसंती शेतकऱ्यालाच असली पाहिजे आणि मग तेवढे पैसे आहे, त्याच्यानं विषय नाही. तो पसंतीक्रम सरकारचा आहे. नाही, लक्षात घ्या का हे जी तारीख समोरची दिली ना याच्यात सरकार फसलाय, लक्षात घ्या. त्यांनी आज माफी केली असती तर पंधरा हजार कोटीची करावं लागली असती आणि आता त्यांनी तीस जून पर्यंत म्हटल्यानंतर या वर्षीचा थकीतदार जो आहे तो त्याच्यात येणार आहे. आणि सगळ्यात अडचणीतला शेतकरी कोणत्या वर्षातला आहे तो या वर्षातला आहे. तिच्यानं ती नॅचरल आहे, म्हणजे हे ते या वर्षाला टाळून सरकार कर्जमाफी करू शकत नाही. ही ही तर त्यांना म्हणजे तो तर नॅचरल त्यांना ते करावं लागेल सगळं.
रत्नागिरी जिल्ह्यातून एक महत्त्वाची राजकीय बातमी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या रणधुमाळीत भाजपने रत्नागिरी उत्तर जिल्ह्यासाठी एक मोठी घोषणा केली आहे. पक्षाचे निष्ठावान आणि सक्रिय कार्यकर्ते श्री वैभव खेडेकर यांची रत्नागिरी उत्तर जिल्हा संयोजकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या स्वाक्षरीने हे नियुक्ती पत्र देण्यात आलंय. चव्हाण यांनी खेडेकर यांच्या संघटन कौशल्यावर पूर्ण विश्वास व्यक्त केलाय. त्यांनी खेडेकर यांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की आपल्या संघटन कौशल्याच्या बळावर आपण चिपळूण नगर परिषद, खेड नगर परिषद आणि गुहागर नगर पंचायत क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार विजयी कराल. या महत्त्वपूर्ण जबाबदारीसाठी प्रदेशाध्यक्षांनी वैभव खेडेकर यांना शुभेच्छा दिल्यात. स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये भाजपला घवघवीत यश मिळवून देण्यासाठी खेडेकर यांनी आता कार्यकर्त्यांसोबत प्रभावी नियोजनाला सुरुवात केली आहे. या नियुक्तीमुळे रत्नागिरी उत्तर जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारलं असून पक्षीय पातळीवर ही नियुक्ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आगामी निवडणुकांमध्ये भाजपची कामगिरी कशी राहील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. एल पी इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड येथील ज्येष्ठ शिक्षक श्री श्रीराम पांडुरंग खेडेकर यांना प्रतिष्ठेचा वसंत स्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आलाय. विधान परिषदेचे माजी उपसभापती दिवंगत वसंत डावखरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भाजपा शिक्षक आघाडी कोकण विभाग समन्वय प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो.
कोकणातील पाच जिल्ह्यांमधील आदर्श शिक्षकांना ठाणे येथील विशेष कार्यक्रमात गौरविण्यात आलंय. यात खेडच्या श्री खेडेकर गुरुजींचाही समावेश होता, ज्यामुळे खेड तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय. यापूर्वीही श्री खेडेकर यांना दोन हजार अठरा साली खेड नगराध्यक्ष आदर्श शिक्षक पुरस्कार आणि दोन हजार तेवीस मध्ये Lions Club of Khed City आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेत. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याबद्दल आणि यशाबद्दल संस्था, प्रशाला आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, कुटुंबीय तसेच मित्र परिवाराकडून त्यांचं हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या थंडीचा कडाका वाढला असून वातावरणात गारठा मोठ्या प्रमाणात जाणवतोय. आज सकाळपासूनच जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये दाट धुक्याची चादर पसरल्याचे चित्र पाहायला मिळतंय. दृश्यांमध्ये आपण पाहू शकता की हे दाट धुकं किती सुंदर पण तितकंच शीतल अनुभव देत आहे. मागील काही दिवसांपासून गुलाबी थंडीने सिंधुदुर्गकरांना सुखद अनुभव दिला होता. मात्र आज पडलेल्या या धुक्याने परिसरातील वातावरण अधिकच आल्हाददायक बनलंय. विशेषतः या वाढलेल्या थंडीचा आणि दाट धुक्याचा फायदा जिल्ह्यातील प्रमुख पिकांना होणार आहे. आंबा, काजू आणि जांभूळ यांसारख्या पिकांसाठी अशी थंडी अत्यंत उपयुक्त मानली जाते. कृषी तज्ज्ञांच्या मते जर थंडीचा हा हंगाम असाच कायम राहिला तर या सर्व पिकांना मोठ्या प्रमाणावर मोहोर येण्याची शक्यता आहे. यामुळे यावर्षी पिकांचं उत्पादन चांगलं होईल अशी आशा शेतकरी वर्गाला लागून राहिली आहे. थंडीमुळे आरोग्यदायी वातावरण निर्माण झालं असलं तरी सकाळी कामासाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांना, विशेषतः वाहन चालकांना मात्र धुक्यामुळे थोडा अडथळा येत आहे. कोल्हापूर उच्च न्यायालयाने ओंकार हत्तीला पकडण्याची अखेर परवानगी दिली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे गेली अनेक महिने सुरू असलेल्या मागणीला यश आलंय. ओंकार हत्तीमुळे कोकणातील नागरिकांमध्ये प्रचंड दहशत होती, तसेच यामुळे पिकांचं विशेषतः बागायतींचं मोठं नुकसान होत होतं. एका झाडाच्या नुकसानीने शेतकऱ्यांचं पुढील पन्नास वर्षांचं उत्पन्न बुडतं अशी परिस्थिती निर्माण झाली होती. स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितलं की हा परिसर हत्तींचा नैसर्गिक अधिवास नाही. काही वर्षांपूर्वी कर्नाटकात दुष्काळ पडल्याने हे हत्ती सिंधुदुर्गात आले होते. आता हत्तीला पकडल्यानंतर एक उच्चाधिकार समिती स्थापन केली जाईल. ही समिती ओंकार हत्तीला कोकणातच ठेवावे की इतरत्र याबाबतचा अंतिम निर्णय घेईल. या न्यायालयीन आदेशामुळे स्थानिक जनतेला आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या जीविताला आणि उपजीविकेला असलेल्या धोक्यापासून मुक्ती मिळेल अशी आशा व्यक्त केली जाते.
ओंकार हत्तीला पकडण्याच्या संदर्भात परवानगी दिलेली आहे आणि शेवटी त्याचा अधिवास कुठला असावा याबद्दल हाय हाय पॉवर कमिटी असते आणि त्यांनी या संदर्भातला नंतर निर्णय घ्यावा असा निर्णय माननीय कोर्टाने दिलेला.
त्याला मुळात ताब्यात घेणं आवश्यक आहे, कारण लोकांचं नुकसान होतं आणि त्याच्याचबरोबर हाय पॉवर कमिटीचे जे अधिकार आहेत ते वापरून तो वनतारामध्ये राहील की त्याला अन्यत्र अधिवासात पाठवायला लागेल त्याचा निर्णय पुढच्या काळात होणार आहे. परंतु आज तरी महत्त्वाची बाब आहे की त्याला कॅप्चर करण्याची परवानगी ही माननीय न्यायालयाने दिलेली आहे. हत्ती हा नेहमी पिकांचं खूप मोठं नुकसान करतो आणि विशेषतः कोकणामध्ये सर्व बागायती पिकं असतात, त्याच्यामुळे एखादं झाड जर मोडलं तर पुढच्या पन्नास वर्षाचं उत्पन्न हे शेतकऱ्यांचं बुडत असतं आणि त्याच्यामुळे आणि हा मुळातच हत्तींचा नॅचरल ज्याला हॅबिटॅट म्हणतात, म्हणजे अधिवास जो नैसर्गिक अधिवास असतो तो हा नाही आहे. काही काळापूर्वी कर्नाटकमध्ये ज्या वेळेला दुष्काळ होता त्यावेळेला ते हत्ती तिथून सिंधुदुर्गमध्ये आलेले आहेत आणि त्या दृष्टीने त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाठवणं हे जास्त योग्य आहे असं मला स्वतःला वाटतं. परंतु या संदर्भात अनेक कोर्टाचे निर्णय असतात आणि या सर्वांना अधीन राहून योग्य तो निर्णय फॉरेस्ट डिपार्टमेंटने घ्यावा असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
महाडमधून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. आगामी महाड नगर परिषद निवडणुकांच्या तोंडावर राजकीय घडामोडींना वेग आलाय. महाडच्या नवे नगर भागातील शेकडो राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. यामध्ये गेल्या तीस वर्षांपासून स्नेहल जगताप कुटुंबाशी एकनिष्ठ असलेल्या महाडिक कुटुंबासह अनेक कार्यकर्त्यांचा समावेश आहे. मंत्री भरत शेठ गोगावले आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून या कार्यकर्त्यांनी धनुष्यबाण हाती घेतलाय. जगताप कुटुंबांची साथ सोडून शिवसेनेत दाखल झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जातोय. या पक्ष प्रवेशामुळे वार्ड क्रमांक चार मध्ये शिवसेनेची ताकद लक्षणीयरित्या वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. नगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत असताना झालेल्या या मोठ्या पक्ष प्रवेशामुळे महाडच्या राजकारणात नवे समीकरण तयार झालंय. यामुळे शिवसेनेचा आत्मविश्वास वाढला असून राष्ट्रवादी काँग्रेस समोर नवं आव्हान उभं राहिलंय.
जवळजवळ तीस चाळीस वर्ष एकनिष्ठपणे या कुटुंबाशी असणारी ही सर्व मंडळी आणि त्यांनी आज स्वइच्छेने आज आमच्यात पक्षप्रवेश केलेला आहे. महाड नगरपालिकेच्या विजयाची नांदी समजावी असं मला वाटतंय, कारण मधल्या काळामध्ये प्रमोद महाडिक आणि त्या ग्रुपने केला, काल परत आजच सकाळी आमचे तो चव्हाण मग त्या ह्या सगळ्या ग्रुपने प्रवेश केला. आज जर आपण पाहिला आहे, हे आता चक्र चालू राहणार आहे. आम्ही काम करतोय आणि त्या कामाच्या बदल्यामध्ये हे लोक सगळे आकर्षित होत आहेत. आणि तुम्हाला आज सांगू इच्छितो की महानगरपालिकेचा जो काय कायापालट आम्ही करायचं ठरवलेलं आहे हे आमच्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन त्यामध्ये आजचा हा जो प्रवेश आहे हा एक वेगळा त्याच्यातलं चित्र तुम्हाला स्पष्ट दिसणार आहे.
वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.